दिलासादायक अशी बातमी आहे, कारण देशभरातले एटीएम मशीन आज सुरू झालेले आहेत, मात्र त्यात अद्याप पैसे भरण्यात आलेले नाही आहेत. त्यामुळे एटीएम कधी रिफिल होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. एका एटीएम मधून तुम्हाला दिवसभरात जास्तीत जास्त 2000 रुपयेच काढता येणार आहेत. यामुळे बँकांबाहेर लागणाऱ्या रांगा कमी होण्याची आज शक्यता आहे. आणि सध्या बँकांबाहेर आणि एटीएम बाहेर काय स्थिती आहे जाणून घेऊयात. नाशिकहून आमचे प्रतिनिधी सागर वैद्य आणि मुंबईमधून मृत्युंजय सिंग आता आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला मुंबईला जाऊयात. मुंबईमध्ये मृत्युंजय कशा पद्धतीने रांगा लागलेल्या बघायला मिळतात, एटीएमची काय स्थिती आहे? ऋत्विक.
रेश्मा, सध्या मी दक्षिण मुंबईमध्ये उभा आहे. तुम्हाला दाखवू इच्छितो या ठिकाणी हे एटीएम जे आहे, हे एटीएम जरी आज सुरू होणार असलं तरी एटीएमचे शटर मात्र अजूनही बंद आहेत. एटीएम मध्ये पैसे भरले नाही आहेत आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला बँकांच्या बाहेर लोकांच्या रांगा लागलेल्या दिसत आहेत. मोठ्या संख्येने लोक पहाटेपासूनच या ठिकाणी रांगा लावून उभे आहेत. त्याचबरोबर बँकचे फॉर्म जे आहेत हे भरण्यासाठी या ठिकाणी उडालेली आहे. इथे काही लोक आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. मावशी, किती वाजता आलात?
आता 8:30ला.
10 वाजता बँक उघडणार आहे, तुम्ही तोपर्यंत इथे थांबणार?
थांबतो. हा, इथं थांबायचं.
काय अडचणी येतात, पैसे मिळतात की नाही?
काही नाही मिळते. मी अजून काढलं नाही, पण काढायचं आहे. दवाखान्यात पेशंट आहे, पैसे चालना झालेत म्हणून त्याच्यामुळे आले ते.
एटीएम से पैसे निकल रहे हैं?
एटीएम से तो अभी तक तो नहीं निकल रहे, लेकिन अभी लाइन में तो वेट किया हूँ मैं। सुबह 9:30 बजे से बोला चालू होने के लिए, लेकिन मैं 8:30 बजे से खड़ा हूँ, तो देखते अभी क्या होता है। कल भी मैं लाइन लगा के चले गया था घर पे, जब तक लाइन लगाया दोबारा बैंक में पैसा खत्म हो चुका था। अभी देखते क्या होएगा आगे।
आपण बघू शकतो रेश्मा, अशा पद्धतीने लोक रांगा लावून उभे आहेत. एटीएम मध्ये पैसे नाही आहेत असं सांगतायत. एटीएम जर उघडलं असतं तर आज या रांगा कमी झालेल्या आपल्याला बघायला मिळाल्या असता, लोकांचा मनस्ताप कमी झाला असता, परंतु सध्या तरी तसं चित्र आपल्याला बघायला मिळत नाहीये.
हो,
रेश्मा,
आत्ताच एक महत्वाची बातमी हाती येते. खरं तर गेल्या 2 दिवसांपासून एटीएम बंद आहेत. आज सकाळी त्याचे शटर उघडतील असं वाटत होतं, मात्र राज्यातील एटीएमचे शटर अजूनही डाऊन आहेत. एकाही एटीएम मध्ये पैसे नसल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय होतीये. वीकेंडच्या तोंडावरती लोकांची आता पंचायत झालेली आहे. बँकांमध्ये कालपासून रांगा लावाव्या लागतात 4-4 हजारांसाठी. आज एटीएम सुरू झाल्यानं ती गैरसोय थोड्या प्रमाणात कमी होईल आणि आपण एटीएम मधून डायरेक्ट पैसे काढू शकू असा आशावाद त्यांना वाटत होता, मात्र हा आशावाद आता फोल ठरताना दिसतोय. आणि या बंद एटीएमचा आढावा घेतलेला आहे आमचा प्रतिनिधी ऋत्विक भालेकरनं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारच्या रात्री 500 आणि 1000च्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय जाहीर केला. मंगळवार रात्री 12 वाजल्यापासून एटीएम बंद होते, पूर्णपणे व्यवहार ठप्प होता. गुरुवारी जरी बँका सुरू झाल्या असल्या तरी आजपासून एटीएम सुरू होणार होते. मात्र सकाळपासून आपण बघत आहोत, सध्या मी बँकेच्या बाहेर चित्र तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी एटीएम मशीन जे आहे त्याचे दरवाजे बंद आहेत, एटीएम अजूनही सुरू झालेलं नाहीये. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर अजूनही लोक प्रतीक्षेत आहेत. त्यांना नोटा बदलण्यासाठी बँकेच्या बाहेर आजही दुसऱ्या दिवस सलग रांगा लावायला लागत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत आणि विचारणार आहोत नेमकी काय प्रतिक्रिया आहे त्यांची. मुझे बताइए, आज से एटीएम शुरू होने वाला था, बहुत दिक्कतें आ रही है लोगों को, क्या प्रतिक्रिया है?
बहुत ज्यादा हालत खराब है. नोट बंद करना था तो चलाया क्यों, चलाना था तो बंद क्यों किया? 2000 के छोटा कहाँ से लाए हम? 500 रुपए के छोटा मिल नहीं रहा है. अच्छे दिन तो नहीं आए, लेकिन पब्लिक के बुरे दिन जरूर आ गए.
विड्रॉवल भी फिलहाल अकाउंट से हो रहा है. It is going to take time. The thing is अभी हमको लाइन पे बहुत खड़ा रहना पड़ रहा है, क्योंकि बैंक आपने बोला जैसे 8 बजे खुल जाएगी बैंक, बैंक 8 बजे नहीं खुल रही है.
एटीएम में ट्राई किया आपने?
एटीएम बंद है. अगर आप चेक करें पीछे, एटीएम बंद है.
कहीं पर भी एटीएम शुरू
नहीं. सो that is why हमको लाइन में खड़ा रहना पड़ेगा. तो इस हिसाब से मतलब जो बोला जा रहा है थोड़ा सा नहीं हो रहा है, लेकिन फिर भी हम लोग सपोर्ट करते हैं मोदी जी को. As per the black marketing money should come out, so it is not bad.
पूरे देश को बदलाव करने की जो मुहिम चला रहे हैं मोदी जी, वो बहुत ही इतना अच्छा है कि जिसकी सलाह जितनी करे उतनी कम है. तो जितना हो सके सब लोगों को मिलकर इसमें सपोर्ट करना चाहिए एक दूसरे को.
अंकल, कब से खड़े हैं आप यहाँ पर?
8 बजे से.
पैसे निकालने के लिए एटीएम गए थे?
नहीं, एटीएम में कार्ड रखा ही नहीं है.
क्या हो रहा है, दिक्कतें आ रही है? क्योंकि यहाँ पर बहुत ज्यादा लाइन भी है, लोग खड़ा रहना पड़ रहा है लोगों को.
थोड़ी दिक्कत तो पड़ेगी ना, लेकिन अच्छा है सबके लिए.
तर आपण बघू शकतो, मोदी सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, लोक त्याचं स्वागत जरी करत असले तरी एटीएम अद्याप सुरू झालेले नाही आहेत. आज जर एटीएम सुरू झाले असते तर नवीन चलनात ज्या नोटा आलेल्या आहेत त्या लोक काढू शकले असते आणि पुन्हा एकदा जो अर्थव्यवस्थेचा गाडा थांबलेला आहे तो पूर्वपदावर येण्यासाठी कुठेतरी मदत झाली असती लोकांना, परंतु तसं होताना दिसत नाही आहे आणि लोकांना मनस्ताप जरी होत असला तरी लोक निर्णयाचं मात्र स्वागत करत आहेत. कॅमेरा पर्सन अनिल सनगारे सोबत ऋत्विक भालेकर, ABP Majha, Mumbai.